लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जरांगे पाटलांना जशास तसं उत्तर देण्याची आमची तयारी, परिणय फुके. मनोज जरांगे पाटलांना विनंती आहे, त्यांनी त्यांचं आंदोलन शांतपूर्वक करावं. या प्रकारे खालच्या दर्जाचं मुख्यमंत्र्यांना किंवा इतर भाजप नेत्यांना बोललं तर भाजपमध्ये देखील खालच्या दर्जाचे भाष्य करणारे लोक आहेत. मात्र आम्ही संस्कृती जपतो, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे आहोत, त्यामुळे आम्ही खालच्या दर्जाचं भाष्य बोलत नाही. मनोज जरांगे पाटलांना ही शेवटची विनंती आहे. यानंतर जर तुम्ही या प्रकारची भाषा वापरली तर जशास तसे उत्तर देण्याची आमची तयारी आहे, असे भाजप आमदार परिणय फुके यांनी सांगितलं. पाहूयात ते काय म्हणतात.
मध्ये तुम्ही ओबीसी नेत्यांचं शिष्टमंडळ जसं मागच्या वर्षी वेळेत घेऊन गेले तसं मुख्यमंत्र्यांना भेटायला घेऊन जाणार आहात का, की तुम्ही आश्वस्त राहावा, आम्ही ओबीसी आरक्षण देणार नाही, हा शब्द घेणार आहात का मुख्यमंत्र्यांकडून?
बघा, मागच्या वेळेसच मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला हे शब्द दिला होता. अनेक आंदोलन झाले, अनेक याच्यापेक्षाही अनेक मोठं आंदोलन मराठा समाजाचं झालं. त्यावेळेसही मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आम्हाला आश्वस्त केलं होतं की कोणत्याही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का नाही लागणार आणि त्यांनी त्यांचा शब्द पाळला आणि म्हणूनच आम्ही या विधानसभेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या ओबीसी समाज फडणवीस साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभे होतो. आणि आता ज्या प्रकारे असे अनेक कोणतेही आंदोलन होऊ द्या, आम्हाला आमच्या ओबीसी समाजाला आणि या महाराष्ट्रातल्या प्रत्येक ओबीसीला माननीय फडणवीस साहेबांवरती विश्वास आहे, ते ओबीसीचा आरक्षणाला धक्का लागू देणार नाही.